फुलासारखे पूर्ण जमिनीवर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजूबाजूचा परिसर पाहून तुम्ही समजलाच असणार की मी बागात आलेली आहे. आणि बागात दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी भरपूर जाम लागला आहे. जामाखाली अक्षरशः पडून चिखल झालेला आहे. तर चला आपण जाऊया आणि जाम खाऊया आणि तुम्हालाही दाखवते की किती झाड लागले ते. अक्षरशः मोडेपर्यंत झाड लागलेलं आहे. माडावरती काही नाही बघा, सर्व केळल्याने येऊन खाऊन वाट लावलीत. तर हे बघा, केवढे जाम झालेत बघा. एक एक केवढा आहे बघा, पडलाय. हे कवळे आहेत. वर भरपूर लागलाय तो बघा.
तर हे मोठं कलम आहे, दुसऱ्या कलमाकडे जाऊया आपण. अजून बारीक बारीक येत आहे ते बघा, हे बघा फुलला आहे कसा. तर दुसऱ्या कलमाकडे जाऊया आपण. पाणी चालू आहे तिकडे. हे बघा आईचे लागते तिन्ही माड मेले ते बघा. आणि हा बघा चांगले लागते माड मेले. पाणी चालू आहे बघा बागामध्ये. आणि इकडच्या जामाला तर सडा पडलाय पूर्ण. हे बघा चिखल झालाय फुलासारखे पूर्ण जमिनीवर. हे बघा जामाने पूर्ण अंथरूण घातलंय. हे त्या कलमाचं कलम बांधलेलं आहे. हे छोटं आहे कलम पण भरपूर लागलं. हे पहा.